नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यात आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या भजन संध्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यात आषाढी एकादशी निमित्त श्रीराम मंदिर भांगरवाडी व महिला मंडळ हॉल येथे भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वरतरंग तसेच मेहता म्युझिकल, सद्गुरू सदन आणि ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने लोणावळ्यात भांगरवाडी श्रीराम मंदिर आणि महिला मंडळ हॉल येथे भजन व भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात लोणावळ्यातील सर्व नामांकित गायकांनी सहभाग घेतला होता. कानडा राजा पंढरीचा या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. आषाढी एकादशी निमित्त ज्येष्ठ नागरिकांनी कार्यक्रमादरम्यान दिंडी काढली होती. बाल गोपाळांना विठ्ठल रुक्माईचा वेश प्रदान करून अतिशय भक्तीने या संगीतमय कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला. श्रीराम मंदिर भांगरवाडी व महिला मंडळ हॉल येथे संपन्न झालेल्या या संगीतमय कार्यक्रमाची, भक्तिमय कार्यक्रमाची MAVAL VARTAच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
एकामेका सापडलो, एकामेका सापडलो, एकामेका जन्मोजन्मी नोहे सुटका, जन्मोजन्मी नोहे सुटका, नोहे सुटका माधवा तुझे चरणी.
चंद्रायणी दरडी ती यातना घाली, चंद्रभागा चंद्रायणी बोल शब्दे वीण काही, चंद्रासवे इंद्रायणी. इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब.
गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा, गोपीचंदन ओटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव, टाळ टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडीला वाळवंटी गाई, खेळ मांडीला. सगळ्यांनी माझ्यासोबत गायला तरी चालेल. भक्त बाळ प्रल्हादाला छळिले पित्याने, भक्त बाळ प्रल्हादाला छळिले पित्याने, नारसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अलौकिक त्याची मूर्ती अजून विश्व पाहे, जगी त्यास कोणी नाही, त्यास देव आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.